श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की उद्या आहे होळी, उद्या आहे तेरा मार्च, उद्या आहे होळी, चौदाला आहे धुलिवंदन म्हणजेच रंगपंचमी. तर उद्या आपल्याला काही उपाय करायचे आहे, सेवा करायची आहे, त्याबद्दल मी तर तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर पण आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपल्याला उद्या रात्री तुम्हाला तुमच्या घरावरून एक उपाय करायचा आहे, म्हणजे घो तुमच्या घरावरून एक वस्तू तुम्हाला ओवाळून टाकायची आहे. ती कोणती, त्याने काय होणार आहे त्याबद्दलच आज मी तुम्हाला सांगणार आहे. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या घरामधली नकारात्मकता जाण्यासाठी होळीचा जो दिवस असतो तो आपल्या शरीरातली किंवा आपल्या मनातली नकारात्मकता, आपल्या आयुष्यातली नकारात्मकता काढून टाकण्याचा दिवस असतो आणि चांगले विचार, चांगल्या गोष्टी ह्या आत्मसात आपल्याला करायच्या असतात. त्याबद्दलच होळीचा दिवस हा असतो. उद्या आपण होलिका मातेची पूजा करतो, नैवेद्य दाखवतो, त्यासोबत काही नकारात्मकता जाण्यासाठी किंवा घरात सुख समृद्धी राहण्यासाठी काही उपाय असतात ते आपण करतो. तर आजचा जो उपाय आहे तर आपल्याला आपल्या घरावरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर ती कशासाठी, तर आपल्या घरातली नकारात्मकता जाण्यासाठी, दरिद्री जाण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ज्यांचे स्वतःचे घरं असतील त्यांनीच हा उपाय करा. ज्यांचे रेंटचे घरं असतील, जे बा भाड्याने राहत असतील त्यांनी हा उपाय करू नये. तर ज्यांची स्वतःची घरं आहेत त्यांनी एक नारळ घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा जो उपाय आहे हा तुम्ही संध्याकाळी करायचा आहे. तर नारळ घ्यायचं, त्याच्यावर तुम्हाला शेंदूर शेंदुराने त्रिशूल काढायचं आहे. तर शेंदुराने त्रिशूल तुम्हाला काढायचं आहे नारळावर आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते देवासमोर थोडा वेळ ठेवायचा आहे. शेंडा जो आहे तो देवाकडे असावा. तर थोडा वेळ ठेवायचं आणि त्याच्यानंतर ते जे नारळ आहे ते तुम्हाला पूर्ण घरभर तुम्हाला घेऊन ते नारळ फिरायचं आहे. म्हणजे तुमचे जर चार रूम असतील, पाच रूम असतील तर त्या प्रत्येक रूममध्ये तुम्हाला ते नारळ फिरवून आणायचं आहे. पण हे करताना तुम्हाला कोणाशी काहीही बोलायचं नाही. जेव्हा तुम्ही देवासमोर नारळ ठेवणार तेव्हापासून तर तुम्ही जोपर्यंत हे हा उपाय पूर्ण करत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणासोबत एक शब्दसुद्धा बोलायचा नाही. तर देवासमोर नारळ ठेवायचं थोडा वेळ, त्याच्यानंतर नारळ घ्यायचं, पूर्ण तुमचे जेवढे रूम असतील टॉयलेट बाथरूम सोडून तर तेवढे रूम तुम्हाला ते सगळं फिरायचं आहे. नारळ घ्यायचं आणि तेवढं पूर्ण रूममध्ये ते चार रूम असेल तर चार, पाच असतील तर पाच रूममध्ये फिरायचं आणि त्याच्यानंतर ते जे नारळ आहे ते तुम्हाला घराबाहेर जायचं.
सगळं रूम, सगळे घर फिरून आले की नंतर घराबाहेर यायचं, आपला मुख्य दरवाजा, मुख्य दरवाजाकडे बघायचं आणि सात वेळेस तुम्हाला त्याचा उतारा करायचा आहे. तर काहीच म्हणायचं नाही, फक्त सात वेळेस तुम्हाला ते नारळ जे आहे ते पूर्ण एक दोन असं करून आपल्या पूर्ण दरवाजापासून ते खालच्या दरवाजाच्या याच्यापर्यंत असं सात वेळेस तुम्हाला तो उतारा करायचा आहे. मनात एक पॉझिटिव्हिटी ठेवायची, सकारात्मकता ठेवायची की आपल्या घरातली जी दरिद्री आहे, नकारात्मकता आहे ती आपण काढून टाकतोय. या पॉझिटिव्हिटीने ते नारळाचा उतारा करायचा सात वेळेस. ते नारळ तसंच हातात घ्यायचं आणि डायरेक्ट जिथे होळी असेल, जिथे तुम्ही होळी पेटवणार असाल किंवा पेटत्या होळीत ते जे नारळ आहे ते तुम्हाला टाकून तिथे प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरातली जी नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी आणि घरातली दरिद्री दूर जाण्यासाठी हा उपाय तुम्ही करत आहात. तर पण एवढ्या गोष्टी होस तर तुम्हाला बोलायचं नाही. तर झालं, तुम्ही बाहेर आले, उतारा केला, डायरेक्ट जायचं, होळीमध्ये नारळ टाकायचं, प्रार्थना करायची, मग घरी यायचं, हातपाय धुवायचे आणि घरात यायचं आणि मग तुम्ही बोलू शकतात. देवासमोर नमस्कार करायचा, मग तुम्ही बोलू शकतात. पण आता समजा फ्लॅट सिस्टीम जर असेल तर काय करायचं, तर थोडंफार बा बाहेर काही बादलीत म्हणा किंवा कशात तसं थोडं पाणी ठेवा, अंगावर थोडं बाहेर पाणी शिंपडा अंगावर, मग बाथरूममध्ये जा, त्याच्यानंतर हातपाय तोंड वगैरे स्वच्छ धुवा, मग देवासमोर येऊन नमस्कार करा आणि मग तुम्ही बोलू शकतात. पण हा जो उपाय आहे हा उपाय पूर्ण होऊस तर म्हणजे नारळ तुम्ही घरात फिरू फिरवेपर्यंत ते होळीमध्ये टाकेपर्यंत हा जो उपाय आहे ह्या हा पूर्ण उपाय करताना तुम्हाला कोणासोबतच काहीच बोलायचं नाही, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. याने काय होईल की तुमच्या घरातली नकारात्मकता पूर्णपणे निघून जाईल. तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला वर्षातून फक्त एकदाच करता येणार आहे आणि तो म्हणजे तुम्हाला उद्या करायचा आहे, उद्या संध्याकाळी. तर हा उपाय करायला विसरू नका, नक्की करा. तर होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जी होळी तुमची आनंदात जावो, सगळ्यांचे वाईट विचार होळीमध्ये दहन हो आणि सकारात्मकतेने सगळेजण त्यांचं आयुष्य सुरुवात करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर अशा छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.